स्वतःची किंमत वाढवायची असेल तर हे सात नियम नक्की लक्षात ठेवा. नंबर एक, लोकांना स्वतःच्या सगळ्या गोष्टी सांगणं बंद करा. हाक मारली की धावत जाऊ नका. लोक तुम्हाला किंमत देत नाहीत का? तुम्हाला जर स्वतःची किंमत वाढवायची असेल, लोकांनी तुम्हाला मान द्यावा असं वाटत असेल तर हे सात नियम ऐका आणि लक्षात ठेवा. तुम्ही काय करत आहात किंवा काय करणार आहात हे नेहमी लोकांपासून लपवून ठेवा, कारण तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचू शकला नाहीत तर लोक तुम्हाला हसतील आणि हा फक्त बोलका पोपट आहे असे म्हणतील. लोकांना तुम्ही काय करणार आहात हे सांगण्याची बिलकुलही गरज नाही. त्यांना त्यांच्या गैरसमजात राहू द्या. लोकांशी बोलताना मोजून मापून बोला. बुद्धिमान लोक कधीच कामापेक्षा जास्त बोलत नाहीत, वायफळ बडबड करत नाहीत, व्यर्थ बोलण्यात वेळ वाया घालत नाहीत. म्हणून नेहमी बोलताना संयम ठेवा. गरजेपेक्षा कमी बोला. गरजेपेक्षा जास्त केलेली बडबड शेवटी आपल्याला मूर्खच ठरवते, कारण अति बोलण्याच्या ओघात आपण एखादे का होईना हास्यास्पद स्टेटमेंट करतोच. या उलट तुम्ही जर शांतपणे विचार करून कमीत कमी शब्द बोलताना तर लोकांना एक वेगळीच छाप पडते. तुमच्या कमी बोलण्याने समोरचा गोंधळून जातो आणि काही ना काही बोलून जातो, त्याची कमजोर बाजू आपल्या लक्षात येते. स्वतःची इमेज म्हणजेच प्रतिष्ठा जपा. या म्हणजेवरच अनेक गोष्टी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष अवलंबून असतात. लोकांवर प्रभाव टाकण्यासाठी जी ऊर्जा जरुरी असते ती या प्रतिष्ठेतूनच येत असते. स्वतःची इमेज अशी बनवा की तुमची चेष्टा मस्करी करताना एखाद्याला शंभर वेळा विचार करावा लागेल. इमेज अशी तयार होते, तुमचे राहणीमान, तुमची श्रीमंती, तुमचे बोलणे आणि तुमचे काम या चार गोष्टीचं तुमची इमेज तयार करतात. म्हणूनच राहणीमान सुधारा, मेहनत करून पैसा कमवा, बोलताना शब्द मोजकेच मात्र प्रभावी वापरा आणि काम हे प्रामाणिकपणेच करा. आयुष्यभर कमावलेली प्रतिष्ठा एका चुकीच्या कामामुळे धुळीला मिळते. म्हणून कोणतेही असे काम कधीच करू नका ज्याने तुमची इमेज खराब होईल. लोक तुम्हाला जसे पाहतात तशी तुमची प्रतिष्ठा म्हणजे तुमची इमेज बनत जाते. यासाठी राजासारखं जगा, राजासारखं काम करा आणि लोकांसोबत राजासारखं दाखवा. जोपर्यंत तुम्हाला कोणी विचारत नाही तोपर्यंत न मागता तुमचा सल्ला कुणालाच देऊ नका. गरिबांच्या मध्ये आपल्या संपत्तीबद्दल, आपल्या पैशाबद्दल कधीच उल्लेख करू नका.
जर कोणी तुमचा वापर करून घेत असेल तर या तीन गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. सगळ्यांना आपण एकाच वेळी खुश ठेवू शकत नाही, त्यामुळे पहिलं तर लोकांना खुश ठेवणं बंद केलं पाहिजे, कारण तुम्ही सगळ्यांना खुश ठेवू इच्छिता आणि ते तुमचा वापर करून घेत असतात. तुमची गोष्ट म्हणजे स्वतःला महत्त्व द्यायला शिका आणि स्वतःची इज्जत करा, मग दुसऱ्याची. तिसरी गोष्ट म्हणजे प्रत्येक वेळी हो म्हणणे बंद करा, नाही म्हणता आलं पाहिजे. स्वतःला कमी समजू नका, इतरांसमोर स्वतःतील दोष प्रकट करू नका. संधी मिळेल तेव्हा लोकांना तुमच्यातील प्रतिभा आणि गुण दाखवून द्या. स्वतःवर अगाध विश्वास ठेवा, स्वतःला कमी लेखू नका. जोपर्यंत स्वतःवर विश्वास ठेवतो त्याच्यावर सगळी दुनिया विश्वास ठेवत असते. जर तुम्हाला लोकांकडून मान हवा असेल तर लोकांपासून दूर राहायला शिका, अंतर ठेवून वागायला शिका. तुम्ही जितके सहज लोकांना अवेलेबल असाल तितकीच लोक तुम्हाला कमी किंमत देतील. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. Thank you.